मित्रांनो, दिनांक सहा एप्रिल रोजी श्रीरामनवमी, नऊ व दहा एप्रिल रोजी महावीर जयंती व बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती उत्सव साजरा होणार आहे. याकरिता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्तालयात रामनवमी, महावीर जयंती व हनुमान जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, आयोजन समिती, स्थानिक राम मंदिरावरील उत्सवाचे प्रमुख, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस आयुक्तालय स्तरावरील शांतता समिती सदस्य, महानगरपालिका व विद्युत विभागाचे प्रशासकीय प्रमुख तसेच सर्व पोलीस अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. मित्रांनो, यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सांगितले की अमरावती शहरातील शांतता भंग करणाऱ्या समाजकंटकांची माहिती संकलित करण्यात आलेली असून कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करणाऱ्याविरुद्ध कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार आहे. काही तरुण मंडळी अफवेमुळे, सोशल मीडियावर प्रकाशित होणारे पोस्टमुळे व त्यांना खोटे प्रोत्साहन मिळत असल्याने त्यांच्याकडून अनुचित प्रकार घडून येतो. त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होतात. हे टाळण्यासाठी सर्वांनी आपल्याकडील तरुण मंडळीचे समुपदेशन करून त्यांना योग्य सूचना द्याव्या. मित्रांनो, असे आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी बैठकीतील सर्व सदस्यांना केले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.